नमस्कार, मी मिसेस विभावरी कोल् श्रीनिवास कुलकर्णी, कोल्हापूर येथून बोलत आहे. माझे वय सत्तावन्न आहे. मी डॉक्टर प्रदीप घाटे सर यांच्या सुखायू आयुर्वेदसाठी हा अनुभव आपल्या सर्वांसोबत शेअर करत आहे. चार पाच वर्षापूर्वी माझ्या टाचा दुखू लागल्या, त्यानंतर गुडघे दुखू लागले, मग कंबर असे टप्प्याटप्प्याने सर्व सांधे दुखू लागले. घरगुती उपाय थोडे केले, थोडे आयुर्वेदिक डॉक्टरांना दाखवले, होमिओपॅथिक डॉक्टरांना दाखवले, त्यांची औषधे सुरू होती. परंतु दोन तीन वर्षाच्या कालावधीमध्ये हळूहळू त्रास वाढत गेला आणि माझे सर्व रुटीन विस्कळीत होऊन गेले. मला उठताना बसताना आधार घ्यावा लागू लागला. सर्व शरीरामध्ये खूप वेदना सुरू झाल्या आणि प्रत्येक गोष्ट करणे खूप अवघड होऊन बसले. खूप अवघड रुटीन झाले होते माझे. आणि मी हळूहळू दोन वर्षापूर्वी अशी वेळ आली की मी काहीच करू शकत नव्हते. माझी मी स्वतः वैयक्तिक कोणतीही गोष्ट करू शकत नव्हते आणि मला प्रत्येक वेळी आधार घ्यावा लागत होता आणि संपूर्ण शरीरामध्ये वेदना होत होत्या. कुशीवरसुद्धा वळता येत नव्हते, उभा राहता येत नव्हते, चालता येत नव्हते. खूप नैराश्यामध्ये गेले होते मी आणि मी बरी होईन की नाही अशी भीतीसुद्धा वाटत होती. मागच्या वर्षी दोन हजार चोवीसच्या एप्रिलमध्ये रत्नागिरीला मी, माझा भाऊ असतो त्याच्याकडे, गुरुप्रसाद कुलकर्णी, त्याने मला रत्नागिरीला नेले आणि डॉक्टर प्रदीप घाटे सरांच्याकडे एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये मी पंधरा दिवस Panchkarm Treatment घेतली. त्या पंचकर्म ट्रीटमेंटमध्ये शिरोधारा, तेलधारा, बस्ती, तेलाने मसाज, षष्ठीशाली अशा माझ्या ट्रीटमेंट्स पंधरा दिवस झाल्या. त्यानंतर पुढे मी सरांच्या ऑब्झर्वेशनमध्ये पंधरा दिवस तिथे दवाखान्यामध्येच होते आणि एक महिना भावाकडे होते रत्नागिरीला. या सगळ्या ट्रीटमेंटने हळूहळू माझ्या वेदना कमी झाल्या आणि माझ्या सांध्यामध्ये दुखे दुखणे जे कमी होते ते कमी झाले. सांध्यांमध्ये हाडांची झीज झाली होती, वंगण कमी झाले होते आणि आणखीन सरांनी जे काही डायग्नोसिस केले त्या संदर्भातले कमरेच्या मणक्यांमध्ये, तीन मणक्यांमध्ये एक झीज निर्माण झाली होती. ते सर्व झीज भरून येण्यासाठी पोटातून औषधे आणि पंचकर्म असे सर्व उपचार सुरू झाले. हळूहळू त्या वेदना कमी झाल्या. तीन महिने मी रत्नागिरीला होते. त्यानंतर मी परत कोल्हापूरला आले आणि हळूहळू माझे रुटीन एक नॉर्मल मोडमध्ये यायला सुरुवात झाली. घरामध्ये थोडीफार मी कामे करू लागले. माझे माझे कामे करताना आता मला कुणाचा आधार घ्यावा लागत नाही. माझी मी हळूहळू चालते. थोड्या बंधने आहेत, परंतु रुटीन हळूहळू नॉर्मलमध्ये येत आहे. मी त्यानंतर घरामध्ये गणपती होते, ते थोडेसे मी मदत केली घरामध्ये सगळ्यांना. नवरात्रामध्ये आम्ही आमच्या कुलदैवत मंगसुळी येथे आहे कर्नाटकात, तिथे जाऊन आलो. मी थोडा प्रवास करू शकते. मी पुण्याला एक दोनदा जाऊन आले. थोडे नातेवाईकांच्या घरी जाऊन आले. मी आता पाच सहा पायऱ्या हळूहळू चढू शकते, आधाराने उतरू शकते. मी मतदान केले महाराष्ट्र विधानसभेसाठी नोव्हेंबर दोन हजार चोवीसला. परवा एकवीस जूनला आमच्या घरामध्ये सत्यनारायण पूजा झाली, त्यामध्ये सुद्धा मी थोडीफार मदत केली आणि वेदना पुष्कळच कमी झालेल्या आहेत. जर दिवसभरात थोडंसं जास्त दगदग झाली तर थोडं भारावल्यासारखं होतं, परंतु बाकी सगळं रुटीन खूप नॉर्मलला आलेलं आहे आणि माझ्यासाठी हा एक खूप चमत्कार आहे. डॉक्टर प्रदीप घाटे सर, SuKhayu Ayurved Ratnagiri आणि त्यांच्या सर्व टीमला खूप मनापासून धन्यवाद. माझ्या.